श्री स्वामीसमर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज गुरुवार आहे. स्वामी महाराजांचा खूप आवडता दिवस आहे. आजच्या दिवशी तुमच्या सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न, ध्येय पूर्ण होऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण स्वामी महाराजांची सेवा अगदी प्रामाणिकपणे करत असतो, पारायण करतो, तारक मंत्राचं पठण करतो, श्री स्वामीसमर्थ या नामाने जप करतो आणि याचं आपल्याला खूप चांगलं फळ मिळतं. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात, आपली स्वप्न पूर्ण होतात. आपल्या आयुष्यात येणारी अनेक संकटे, अडचणी, दुःख या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग आपल्याला दिसत असतो. आपण सगळ्या गोष्टीत बरेच पुढे गेलेलो असतो, पण त्याच वेळेला आपल्यासोबत अजून एक गोष्ट घडत असते, ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपली स्वामी सेवेत आल्यानंतर आपली जशी प्रगती होत जाते ना, अगदी तशीच तो गुण आपल्यात जास्त यायला लागतो. आणि आपला मनुष्य जन्म आहे हा पूर्वीपासूनच आपल्यात असलेला गुण आहे, तो म्हणजे अहमपणा, मीपणा, स्वार्थीपणा, घमेंडीखोर स्वभाव. ज्यांच्याकडे हे गुण आहेत त्यांना माहीतच असेल, पण प्रत्येकाला माहीत नसतं की आपल्यात हा गुण आहे म्हणून, पण तो इतरांना दिसत असतो. जशी आपली प्रगती होत जाते ना, तसं आपल्यातील अहमपणा, अहंकार ना जास्त वाढत जातो आणि आपण केलेल्या स्वामी सेवेमुळे आपल्याला हे सगळं मिळालंय, यामुळे तर अजून आपला अहंकार जास्त वाढतो. आपण जे स्वामी इतर स्वामी सेवेकरी आहेत ना, त्यांना सांगत बसतो की नाही, मी केलं म्हणून मला मिळालं, मी केलं म्हणून मला मिळालं, म्हणजे आपण त्यांना तुच्छ लेखायला सुरुवात करतो आणि आपण आपल्याला सर्वश्रेष्ठ मानायला सुरुवात करतो. असं ज्या वेळेला आपण करायला सुरुवात करतो ना, त्यावेळेला आपण स्वामींच्या चरणांपासून लांब जायला लांब होत जातो आणि हा अनुभव आपल्याला ना हळूहळू यायला लागतो. लगेच कोणत्याच गोष्टीचा अनुभव येत नाही. जसं की आपण स्वामी सेवेत आल्यानंतर, स्वामी महाराजांची सेवा चालू केल्यानंतर लगेच आपली स्वप्न ध्येय पूर्ण झाली का? नाही ना, त्या सगळ्या का त्यासाठी खूप वेळ लागला. अगदी तसंच आहे आपल्यातील, जसं आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी घडायला लागल्या ना की आपोआप आपल्या मनामध्ये अहंकार निर्माण होत असतो, मीपणा निर्माण होत असतो.
आणि याचा परिणाम आपला स्वामी सेवेवर होतो. आपण हळूहळू स्वामी सेवा कमी करायला लागतो आणि आपल्याला डोक्यात एक असतं की जर माझ्याकडून काही आता चूक झाली किंवा काही झालं की मी लगेच स्वामी सेवा करणार, मग स्वामी महाराज मला माफ करतील, असं आपल्या डोक्यात बसलेलंच असतं. त्यामुळं भरपूर कळत न कळत आपल्या हातातून चुका घडायला सुरुवात होतात. याचा परिणाम असा होतो की कधी ना कधी आपण केलेल्या कामाचं, मग ते चांगलं काम असू द्या किंवा वाईट काम असू द्या, चांगलं काम असेल तर आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळतं आणि आपण केलेलं काम जर वाईट असेल ना तर त्याचं आपल्याला वाईटच फळ मिळतं. ज्या वेळेला आपल्या आपल्याकडून म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी वाईट घडतं, एखादी अडचण येते, प्रॉब्लेम्स येतात, त्यावेळेला मात्र आपण स्वामी महाराजांना दोष द्यायला सुरुवात करतो. आपण स्वामी आपण स्वामींना सांगत असतो की मी एवढी सेवा करूनही मला माझ्या बाबतीत असं का घडलं, माझ्या बाबतीत हे का चांगलं घडलं नाही. पण हा आपण विचार करतो का, ज्या वेळेला आपले चांगले दिवस होते त्यावेळेला आपण स्वामी महाराजांची सेवा केली का? नाही केली. त्यावेळेला आपण आपल्या अहम आपल्याकडे जो अहमपणा होता ना त्यामध्ये राहिलो, आपल्यातील जो घमेंडीपणा होता ना त्यामध्ये राहिलो, मीपणा, हे आपण गुण सोडलेच नाहीत आणि या गुणांना जास्त खतपाणी घातलं आणि स्वामी सेवेकडे कमी लक्ष दिलं. आणि एखादं आपल्या आयुष्यात दुःख आली, अडचण आली, प्रॉब्लेम्स आले की लगेच आपल्याला स्वामी महाराज आठवतात आणि आपण लगेच स्वामी महाराजांची सेवा करायला सुरुवात करतो. या उलट ज्या वेळेला आपल्या मनासारखं सगळं घडत असतं, आयुष्यात खूप चांगले दिवस आलेले असतात ना, त्यावेळेला अजिबात आपण स्वामी महाराजांची सेवा करत नाही आणि केली ना तर थोडीफार सेवा करतो, नाहीतर स्वामी महाराजांच्याकडे दुर्लक्ष करतो. थोडक्यात काय, चांगल्या दिवसात स्वामी महाराज एका टोकाला असतात आणि आपण एका टोकाला असतो. आणि ज्यावेळेला आपल्याकडे दुःखाचे दिवस येतात, काहीतरी अडचण येते, त्यावेळेला आपण लगेच स्वामी महाराजांच्या चरणाजवळ जातो. मग स्वामी महाराज कसे बरे आपल्याला जवळ घेतील, आणि जरी जवळ घेतलं तरी आपल्या अडचणी संकटे कशी काही कमी होतील, याचा पण आपण कधीतरी विचार केला पाहिजे ना. त्यामुळे तुम्ही जरी सुखात असाल, तुमच्याकडे चांगले दिवस आले असतील तरीसुद्धा तुम्ही आपल्यातील अहमपणा कधीच जागा होऊन देऊ नका. मीपणा कोणत्याच गोष्टीचा करू नका. फक्त स्वामी महाराजांची पहिल्यापासून जशी सेवा करत होता ना अगदी तशीच सेवा करत पुढं राहायचंय. यामुळे काय होईल, कमीत कमी आपल्या आपण स्वामी चरणांपासून लांब तर जाणार नाही ना.
तुम्हाला मी एक उदाहरण देते. समजा आपण घरासाठी स्वामी महाराजांची अकरा पारायणं केली आणि एक दोन वर्षांनी आपलं छान असं घर झालं, तर आपण घर पूर्ण झालं म्हणून परत एकदा स्वामी महाराजांचं कधी पारायण करतो का हो? त्यावेळेला आपण आपल्या घराच्या भ्रमातच असतो आणि त्यावेळेला कधी कधी स्वामी महाराजांना विसरून जातो. विसरून जातो म्हणजे मी म्हणत नाही तुम्ही पूर्ण विसरून जाता. स्वामी महाराज आपल्यासोबत असतात, घरात असतात, त्यांचा आपण घरात त्यांच्या फोटोचं प्रतिष्ठापना केलेली असते, सर्व काही व्यवस्थित असतं. पण आपण किती मनापासून स्वामी महाराजांची सेवा करतो हे सुद्धा महत्त्वाचं असतं ना. तुम्ही कितीही मोठे व्हा, तुमच्याकडे भरपूर पैसा येऊ द्या, गाडी येऊ द्या, बंगला येऊ द्या, तुम्हाला चांगली नोकरी मिळू द्या, फक्त स्वतःच्यातला अहमपणा, मीपणा सगळं सोडून द्या. बघा, स्वामी महाराज नेहमी तुमच्या सोबत राहतील, त्यांचा वास अखंड तुमच्या आमच्या घरात सदैव राहील. फक्त आपला अहंकार सोडायचा. बऱ्याच जणांच्यात स्वामी सेवेत आल्यानंतर अहंकार जास्त वाढत असतो, कारण आपल्याला एक असा हे मिळालेलं असतं की स्वामी महाराज माझ्यासोबत आहेत. आपल्याला स्वामी महाराजांचा पाठिंबा मिळालेला असतो, त्यामुळे आपल्यात अहंकार वाढत असतो. ठीक आहे ना, स्वामी महाराज आपल्यासोबत आहेत, पण स्वामी महाराजांना कधीच अहंकार आवडलेला नव्हता. ते मतलबी, ढोंगी, घमेंडीखोर माणसांपासून नेहमी दूर राहायचे आणि त्यांना महाराज कधीच आपल्याला सांगत नाहीत की तू घमेंडीपणा करू नको किंवा अहंकार बाळगू नको. ते फक्त शांत बघत असतात, कारण त्यांनाही माहीत आहे आपण जसं वागू तसं आपल्याला फळ मिळणार आहे. त्यामुळे आपण आता ठरवायचं की आपण आपल्यातला अहंकार, मीपणा कमी करायचा का नाही ते. आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या मित्रमैत्रिणीपैकी, नातेवाईकांपैकी असं एखादं उदाहरण तुम्हाला नक्की बघायला मिळेल की ज्यावेळेला त्यांना खूप गरज होती त्यावेळेला ते आपल्याकडे यायचे, आपल्याला मदत मागायचे, आपणही निस्वार्थीपणाने त्यांना मदत करायचो. किंवा एखादा खूप गरीब होता आणि त्याला नोकरीची गरज होती आणि आपण त्याला ती नोकरी मिळवून देण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, नशिबाने त्याला चांगली नोकरी मिळते. हां ठीक आहे, त्याने पण भरपूर प्रयत्न केलेले असतात, पण आपण त्याला रस्ता दाखवायचं तरी काम केलेलं असतं ना. पण ज्यावेळेला त्याला चांगली नोकरी मिळते, चांगला पगार मिळायला सुरुवात होते ना, त्यावेळेला तो आपल्याला हळूहळू विसरून जातो, आपण केलेले उपकार विसरून जातो. आपल्याला त्याच्याकडून कोणतीच अपेक्षा नसते, फक्त एकच वाटत असतं की कधीतरी मनापासून त्यानंही आपल्यासोबत बोलावं. पण हे घडत नाही, तो त्याच्या नोकरीच्या याच्यात राहतो, कारण त्यावेळेला त्याला अहंकार निर्माण झालेला असतो की मला चांगल्या जॉबची नोकरी मिळाली. मग अशा वेळेला.
आपल्याला किती वाईट वाटतं हो की आपल्याला तो विचारत सुद्धा नाही, ज्याला आपण एवढं चांगलं हे ते तर स्वामी महाराज आहेत. ज्या वेळेला आपल्याला गरज होती, अडचण होती, संकट होती, दुःख होतं, त्यावेळेला आपण त्यांची मनापासून सेवा केली, प्रार्थना केली, पारायणं केली. पण आपल्या मनासारखं सगळं मिळाल्यानंतर आपल्या मनामध्ये अहमपणा निर्माण झाला, मीपणा निर्माण झाला. त्यावेळेला आपण स्वामी सेवा कमी करायला लागलो. मग परत स्वामी महाराज आपल्या येणाऱ्या अडचणींना कसं बरं आपल्याला त्यातून बाहेर काढणार? एखादी एखादा प्रॉब्लेम्स आला, समस्या आली आणि आपण स्वामी महाराजांच्याकडे परत ते घेऊन गेलो तर स्वामी महाराज लगेच कसं आपल्याला बाहेर काढतील? त्यामुळे आपल्याला असं वाटतंय ना की ठीक आहे, आपल्या आयुष्यात येणाऱ्या समस्या, अडचणी, दुःख काही संपणार नाही, पण कमीत कमी त्यांना सामोरं जाण्याची प्रेरणा स्वामी महाराजांच्याकडून आपल्याला जास्तीत जास्त मिळ मिळायला पाहिजे. त्यासाठी आपण स्वा म्हणजे स्वामी सेवा तर केलीच पाहिजे, पण स्वतःच्यातला अहमपणा, मीपणासुद्धा कमी केला पाहिजे. तुम्हाला तुम्ही स्वामींची सेवा करताय, पारायणं करताय आणि स्वतःमध्ये अहमपणा पण आहे, तर स्वामी महाराज तुम्हाला कसं बरं सगळ्यातून बाहेर काढतील? पण तुम्ही स्वतःच्या वर अहंकार अजिबात बाळगू नका, मीपणा सोडा आणि फक्त स्वामी महाराजांचं नाव घ्या. तुम्हाला स्वामी महाराज कधीच काहीच कमी पडून देणार नाहीत. कुठून ना कुठून तरी ते तुमच्यापर्यंत पोहोचणार, कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन ते तुम्हाला मदत करणारच. पण आपण ज्या वेळेला अहंकारात बुडालेलो असतो ना, त्यावेळेला स्वामी महाराजांची इच्छा असून सुद्धा ते आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. त्यामुळे सगळ्या स्वामी सेवेकरांनी एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला जेवढी स्वामी सेवा करता येईल ना तेवढी आपण स्वामी सेवा करूया. फक्त आपल्यातला अहमपणा, मीपणा बाजूला ठेवूया, कारण आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणाजवळ कायम टिकून राहायचं आहे. फक्त आपल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण करण्यासाठीच स्वामी सेवा करायची आहे असं अजिबात मनात आणू नका. तर आपल्याला आयुष्यभर स्वामी महाराजांच्या सोबत राहायचं आहे, त्यासाठी या सगळ्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यातून आपल्यातून कमी करूया. स्वामी महाराजांच्या श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये सुद्धा स्वामी महाराजांच्या म्हणजे एक उदाहरण आहे. सुंदराबाई म्हणून एक होती, तिच्या आज्ञेशिवाय महाराज स्वतः जेवणसुद्धा करत नव्हते. म्हणजे स्वामी महाराज एवढे तिला मानत होते, पण स्वामी महाराजांनी जसं तिला आपल्या चरणाजवळ जागा दिली ना, तसं तिच्यात अहंकार निर्माण झाला. ती स्वामी म्हणजे स्वामींचे जे सेवक येत होते ना, त्यांच्याकडून ती पैसे मागायला लागली, धनधान्य मागायला लागली. ही गोष्ट ज्यावेळेला स्वामी महाराजांना कळली ना, त्यावेळेला स्वामी महाराजां म्हणजे आपोआप तिला शिक्षा मिळाली. आणि सुंदराबाईला फौजदार अक्षरशः स्वामी महाराजांच्या समोर अटक करून घेऊन गेले. त्यावेळेला सुंदराबाई खूप ऊर बडवून रडत होती, पण स्वामी महाराज काहीच करू शकले नाही, काहीच बोलू शकले नाहीत. म्हणजे सुंदराबाईंच्या आज्ञेशिवाय महाराज जेवणसुद्धा करत नव्हते किंवा काहीसुद्धा करत नव्हते. पण ज्या वेळेला तिचा अहंकार जास्त वाढत गेला ना, त्यावेळेला स्वतः महाराजसुद्धा तिला वाचवू शकले नाही. म्हणून आपल्या बाबतीतही हे घडू नये म्हणून आपण स्वामी सेवा करतोय ना, कमी सेवा करा, पण एखाद्याला दुखवू नका, एखाद्याला असं तुच्छ मानू नका, कमीपणा देऊ नका. सगळे आपल्याला समान आहेत, मग तो गोरगरीब असू द्या किंवा श्रीमंत असू द्या, सगळ्यांशी व्यवस्थित राहावा. अहंकारपणा, मीपणा, गर्विष्ठपणा खूप कमी करा. बघा, स्वामी सेवा न करता सु न करता सुद्धा तुम्हाला त्या कामाचं चांगलंच फळ मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.